महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून श्री रवींद्र वायकर यांनी नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी मुंबई भाजप अध्यक्ष श्री ॲडव्होकेट आशिष शेलार, खासदार श्री गजानन कीर्तीकर, माजी मंत्री श्री दीपक सावंत, आमदार सौ विद्या ठाकूर, आमदार श्री अमित साटम, आमदार सौ भारती लव्हेकर, आमदार श्री राजहंस सिंह, आमदार श्री दिलीप लांडे, शिवसेनेच्या प्रवक्त्या सौ शीतल म्हात्रे, श्री सिद्धेश कदम, सौ शालिनी ठाकरे, श्री योगेश परुळेकर, श्री संदीप दळवी, श्री संदेश देसाई, श्री अशोक पाटील, श्री प्रशांत राणे तसेच महायुतीच्या घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या जनसागरमध्ये ही भव्य रॅली पार पडली. तसेच आदरणीय राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाचे पालन करत अंधेरी वर्सोवा विधानसभामधील मनसे महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने नामांकन अर्ज दाखल.